Ashadi Wari 2025 या सिरीजमधील आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आमचे विदर्भातील मित्र राहुल पारोदे यांचे वडील आणि शेलू तालुका वणी जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी हरिभक्त परायण कवडोजी महाराज बापूराव पारोदे यांनी आपल्या चॅनलसाठी सादर केलेला अभंग कर कटेवरी उभा विटेवरी.
dnyaneshwar माऊली एकनाथ नामदेव tukaram. dnyaneshwar माऊली एकनाथ नामदेव tukaram. dnyaneshwar
हरिभक्त परायण कवडूजी महाराज यांचा अभंग पाहण्यापूर्वी मला त्यांच्याबद्दल एवढंच सांगावंसं वाटतं की गेली 30-35 वर्ष स्वतः ते अंध असूनसुद्धा दरवर्षी संतश्रेष्ठ माऊली dnyaneshwar महाराज यांच्या पालखी सोहळ्यासमवेत ते आपल्या दिंडीतील सहकारी मित्रपरिवारांच्या सहकार्यानं आषाढी पायवारी करत आहेत.
karkatevari उभा विटेवरी, पाहिली पंढरी पाहिला श्रीहरी, हे गाण्याचे बोल आहे.
म्हणा.
karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. आषाढी कार्तिकीला रम्य तो सोहळा, दिंड्या मागून दिंडे, दिंड्या मागून दिंडे चाले वारकरी मेळा. म्हणते जय जय हरे नाचती तालावरे, म्हणते जय जय हरे नाचती तालावरे, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. जनाबाई बरोबर दळिता कांदिता, भक्ताचा भक्त माझा सेवे मग्न होतो, भक्ताचा भक्त माझा सेवे मग्न होतो.
कधी पाणी भरे कधी धुणे करे, कधी पाणी भरी कधी धुणे करे. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. योगायोग आला मी पंढरीला गेलो, योगायोग आला मी पंढरीला गेलो. विठ्ठल रखमाई दर्शनाने धन्य झालो, विठ्ठल रखमाई दर्शनाने धन्य झालो. माझा कुठवरी प्रभू कृपा करे, माझा कुठवरी प्रभू कृपा करे. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. नामदेव संगती बसून एका ताटी, नामदेव संगती बसून एका ताटी. आवडीने जेवले का माझ्या ताटी, आवडीने जेवले का माझ्या ताटी. माया बोलावली आशा केली दुरी, माया बोलावली आशा केली दुरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.